हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर माझे नेहमीचे जे व्ह्युअर्स आहेत त्या सर्वांना माहितीच आहे की दिवाळीचे व्हिडिओज आत्ता चालू आहेत सर्व. आणि जो मागचा व्हिडिओ होता त्यामध्ये नरक चतुर्दशी आणि धनत्रयोदशीचं मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला होता. तर त्याच दिवशी मी सर्व आमचे जे दुकानदार आहेत तर त्यांना सर्वांना आम्ही त्या दिवशी gifts दिले होते, मिठाई वगैरे पण वाटली होती, दिली होती. तर पहा त्यानंतरच्या पुढचा व्हिडिओ म्हणजे आहे सर्वात महत्त्वाचा, म्हणजे या पूर्ण दिवाळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे लक्ष्मीपूजन. तर त्या दिवशीचा व्हिडिओ मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर पहा संध्याकाळचं किती सुंदर आकाशदिवा दिसत आहे पहा. आणि पहा हे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बघा पाऊस एवढा जोरदार येत होता ना, तर असं वाटतच नव्हतं की ही दिवाळी म्हणजे चे दिवस आहेत म्हणून. तर पहा मी सगळी तयारी केली, पूर्ण स्वयंपाक वगैरे केला. तर लक्ष्मी पूजनाला आमच्याकडे पुरणपोळी केली जाते. तर आता तुमच्याशी बरेच वेळा मी ही पुरणपोळी शेअर केलेली आहे यापूर्वी, त्यामुळे आता पुन्हा पुन्हा मी काही दाखवणार नाही आहे तुम्हाला. तर पहा साधीशी अशी रांगोळी काढली आहे, पटकन होणार आहे, कारण या दिवशी दिवसभर भरपूर काम असतं आपल्याला. आपल्या सर्व मैत्रिणींना माहितीच असेल की बसायलासुद्धा वेळ नसतो या दिवशी, एवढी तयारी करायची असते लक्ष्मीपूजनासाठी. तर पहा हे असं मी थोडंफार सजवलं आहे घर. आणि आता इथे रांगोळीसुद्धा मी पटकन होणारी काढली, कारण खूप वेळ घालवता नव्हता येणार मला. आणि त्यानंतर जे आदल्या दिवशी तोरणं करून ठेवली होती तीसुद्धा आता मी लावून घेते आहे, कारण ही सगळी तयारी करत करत कधी संध्याकाळ होईल ना हे सुद्धा कळणार नाही, त्यामुळे ही तयारी चालू आहे माझी. तरीसुद्धा मला दुपारचे 3-3:30 झाले असतील पहा रांगोळी काढायला. आणि त्यानंतर मग मी हे 4-4:30च्या दरम्यान हे मी लावत असेल, आपले 4:30 पण नाही, मला वाटतं जास्ती झाले असतील. आणि ती तोरणं मी लावते आहे. तर पहा असं तोरण लावून झालेलं आहे. त्यानंतर जी गॅलरीच्या साईडलासुद्धा मी हे असं तोरण तयार केलेलं आहे ते लावून घेणार आहे. आणि आता बाकीचं शॉपचं किंवा आपल्या गाड्यांना वगैरे जे काही लावणार असतो आपण हार वगैरे, ते काही मी आत्ता दाखवणार नाही, कारण मग खूप उशीर होतो हे व्हिडिओ करता करता.
हे करणं फार अवघड आहे. माझा तर पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे. आता हे मी सुरुवात नवीन केलेली आहे व्हिडिओची, आपल्या चॅनेलची सुरुवातसुद्धा नवीनच आहे. तर पहा, खूप वेळ लागतो हे सगळं शूट करत करत, हे सगळं करताना बराच वेळ जातो. पण तर पहा, आता मी ह्या पूजेची तयारी करून घेते आहे पहिले. तर जिथे पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून व्यवस्थित मी ते सगळं मांडून घेणार आहे. पाट किंवा चौरंग ज्याच्यावर आपल्याला पूजा मांडायची आहे ते सगळं मी आधी तयारी करून घेणार आहे. कारण मग साडी वगैरे घातल्यानंतर हे सगळं करणं खूप अवघड होऊन जातं. कारण आपण ही साडी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी थोडीशी काठापदराची वगैरे अशा साड्या घालतो ना आपण सिल्कच्या वगैरे, तर त्यावरती असं वावरणं खरंच अवघड वाटतं. त्यामुळं मग मी ही सगळी तयारी आधीच करून घेणार आहे. तर पहा, देवाऱ्यासाठी सुद्धा मी असं छान तोरण बनवलेलं आहे. आणि अशी बरीचशी तयारी जर आधीच करून घेतली ना तर पूजासुद्धा मन लावून करता येते आपल्याला, घाई गडबड होत नाही. आणि वेळेत मेन म्हणजे मुहूर्त आपले जो असतात ना त्या टायमिंगमध्ये व्यवस्थित होते. तर पहा, कलशाची सुद्धा मी तयारी करून घेणार आहे. नेहमीप्रमाणेच आपण कलशाला स्वस्तिक काढून 5 बोटं जी आपण हळद कुंकवाची ओढतो ती तशी लावून घेणार आहे मी. आणि त्याची सुद्धा तयारी मी आता मांडणीची करून घेणार आहे. तर पहा, आधी तांदूळ ठेवलेले आहेत आणि मग त्यानंतर त्यावरती कलश मी ठेवणार आहे. तर एक कलश जे आपण जो नारळ ठेवतो ना कलशावरती त्याचा आहे, आणि एकावरती मी आपण जे लक्ष्मी ठेवतो, लक्ष्मी म्हणजे धनरूपी जी लक्ष्मी मानतो ना ती, ते ठेवण्यासाठी मी कलश ठेवलेला आहे. तुम्ही पाहतालच आता पुढे व्हिडिओमध्ये. यामध्ये सुद्धा मी धान्य भरून ठेवलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आपली लक्ष्मी असते, लक्ष्मी म्हणजे आपण त्या दिवशी खरं तिला लक्ष्मीच म्हणतो, पण तुम्हाला समजण्यासाठी मी म्हणते की हा जो केरसुनी असते ना ही आपली झाडू आपण ज्याला म्हणतो, ती पण फार महत्त्वाची असते या दिवशी पूजा करण्यासाठी. तर मी तुपाच्या देवाची सुद्धा तयारी केलेली आहे. तसंच आता कलशामध्ये हळद कुंकू, सुपारी, पैसे, फूलसुद्धा टाकून मग ह्या कलशाची तयारी करून ठेवणार आहे. विड्याची पानं लावलेली आहेत बाजूने. तर पहा, दिवाळीच्या दिवसांमध्ये आपण हे जे लक्ष्मीपूजन करतो याला फार महत्त्व आहे. घरामध्ये लक्ष्मी कायम सतत नांदावी आपल्या, आणि तसं धनसंपत्ती, सुख समृद्धी यावी यासाठी आपण या लक्ष्मीपूजन करत असतो आपण हे.
तशीच हे जी काही लक्ष्मी आपल्या घरामध्ये आहे ना, ती स्थिर असावी, स्थिर राहावी यासाठी आपण ही पूजा करत असतो. तर या पूजेमध्ये आपण सर्वात महत्त्व म्हणजे लक्ष्मीचे पूजा तर करतोच, पण त्यासोबतच आपण कुबेराचं सुद्धा पूजन करत असतो. तसंच आपलं जे लक्ष्मी म्हणजे आपले जे पैसा धन आहे त्याचीसुद्धा या दिवशी आपण पूजा करत असतो. तर पहा, थोडंफार मी तयारी करते आहे, जे काही मला जसं करता येईल डेकोरेशन तसं मी करते आहे. तर इथे मी जसं नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की मी लक्ष्मीची पावलं पूर्ण घरामध्ये कुंकवाने काढत असते, तसंच आता कधी मी अशीसुद्धा काढते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. तर यावेळेस मी फुलांचं डेकोरेशन करून त्यामध्ये ही पावलं ठेवलेली आहेत. तर ही तुळशीच्या समोर मी हे करते आहे. तर थोडंसं आतमध्ये का ठेवली आहे, कारण की येता जाता पाय लागू नये म्हणून मी हे थोडेसे आतल्या साईडला तयार केलेली आहेत अशी पावलं. बघा किती सुंदर वाटतात येत आहे ही पावलं, अगदी छोटीशी नाजूक आहेत ही पावलं. तर पहा, ह्या घाई गडबडीमध्ये ना थोडंसं व्हिडिओमध्ये गडबड झालेली आहे आणि जसं तुम्हाला दाखवायचं होतं ना पूर्ण तो काही नीट आला नाही आहे. थोडीशी काहीतरी सेटिंग हल्ली आणि एकदम फास्ट व्हिडिओ आला तो. आता जो करताना आहे ना तो स्लो पण करता येत नव्हता, त्यामुळे हा असा व्हिडिओ दिसत होता. तर मी तरीसुद्धा तुम्हाला त्यामध्ये दाखवलेलं आहे की एवढी गडबड म्हणजे त्या दिवशी असते ना. तर पहा, हे छोटंसं डेकोरेशन मी राधाकृष्ण ठेवून केलेलं होतं समोर. आणि आता मी साडी वगैरे बदलून व्यवस्थित आवरून आता पूजेला बसलेले आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना की आपण दीप प्रज्वलन करून आपण आपल्या पूजेची सुरुवात करणार आहे. आणि त्याची पूजासुद्धा मी केलेली आहे दिव्याची. आणि मग त्यानंतर नेहमीप्रमाणे गणपतीला आवाहन करून त्यांना अभिषेक घालून त्यांना विराजमान करणार आहे आपण विड्याच्या पानांवर आणि त्याला हळद कुंकू अक्षता फूल वाहणार आहोत. तर पहा, इथे माझ्याकडे कुबेर यंत्र वगैरे नाही आहे, त्यामुळे मग मी कुबेराची सुद्धा स्थापना सुपारी म्हणूनच ठेवणार आहे. तर तसेच मी त्याला सुद्धा म्हणजे कुबेर साठी जी आम्ही सुपारी यूज करणार आहे ना ती सुद्धा अभिषेक करून घेतलेली आहे आणि त्याला सुद्धा मी फूल वगैरे वाहणार आहे.
तर माझ्याकडे पहा लक्ष्मीचा असा फोटो आहे, तर मी त्याचीच पूजा करते दरवर्षी. हा फोटो जवळजवळ मी 12 वर्ष झाली असतील हाच फोटो मी नेहमी वापरते ह्या पूजेसाठी, याचीच पूजा मी करत असते. तर पहा या सर्वांचं मी पूजा करून घेत आहे पहिले. तर मी खूप इन डिटेल्स असं तुम्हाला दाखवणार नाही आहे की सर्व ह्याची कसा अभिषेक केला वगैरे, मी थोडक्यात दाखवते कारण व्हिडिओ फार मोठा होतो मग. तर या सगळ्यांना मी जसं यापूर्वीच्या पूजांमध्ये सुद्धा दाखवलं, शुद्ध करते मी. जसं की या इथे ज्या कलशावरती आपण नोटा वगैरे ठेवलेल्या आहे, पैसे ठेवलेले आहेत, तर याच्यावरती थोडंसं पाणी आणि थोडंसं पंचामृत शिंपडून ते शुद्ध केलेलं आहे पहिले आणि मगच त्याची पूजा केलेली आहे. देवीची ओटीसुद्धा साईडला ठेवलेली आहे. तसंच प्रत्येक देवाला मी फूल वाहून घेते आहे, हळद कुंकूसुद्धा वाहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण धने वाहणार आहोत आणि तसंच लाया आणि बत्तासेसुद्धा वाहणार आहोत. त्याचबरोबर गजांत लक्ष्मीची सुद्धा पूजा मी केलेली आहे. तर पहा या पूजेमध्ये काही जास्त आपण फरक करू शकत नाही, म्हणजे अशीच आपण वर्षानुवर्ष जी आपल्या घरामध्ये आपण करत असतो ना पूजा, तशीच केली जाते. तर तुम्ही थोडंफार म्हणजे डेकोरेशन म्हणा किंवा काही गोष्टी बदलून पूजा करू शकतो आपण. तर पहा इथे मी तुपाचा दिवा आता प्रज्वलित केलेला आहे. त्याचबरोबर मी आता आपल्याकडे जे कमळगट्ट्याची जे बिया असतात ना, कमळगट्ट्याची माळेमध्ये ज्या बिया असतात ना, त्यांचीसुद्धा पूजा मी इथे करते आहे. आणि त्यानंतर ज्या आपल्या कवड्या असतात, पिवळ्या कवड्या, त्यांचीसुद्धा मी याच्यामध्ये पूजा करणार आहे. आता बऱ्यापैकी आपली पूजा झालेली आहे आणि त्यानंतर मी आरतीसुद्धा करणार आहे. आपल्याकडे जे काही धन असेल, जे काही चांदीचे कॉईन वगैरे असतात किंवा नाणी असतात, यांचीसुद्धा पूजा आपण करायची आहे या दिवशी. तर आता आरती करत आहे मी.
वाटे कुंभर सेंदुरा करवीर करके चिंतामणाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती तो जय मंगल.
पहा आता हे मला खूप घाई झाली होती, त्यामुळे मी इथे डेकोरेशन मला फुलं वगैरे ठेवायची होती, तर मुलाला सांगितलं होतं की त्यामध्ये थोडंसं दिवा लावून फुलं ठेव. तर त्यांनी असे वेगवेगळी रंगाची फुलं ठेवली होती त्याच्या पद्धतीने. तर ठीक आहे, काही हरकत नाही. आणि पहा अशी पूजा झालेली आहे. फराळाचा नैवेद्य आणि तसंच पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक जो केलेला होता ना तो सुद्धा इथे मी नैवेद्य दाखवलेला आहे. तर पहा हे जे डेकोरेशन केलं होतं ना ते मी थोडंसं तुम्हाला दाखवते आहे. पहा इथे फ्रेंड डोअरला कसं दिसतं आहे, पहा मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडलं की नाही ते. आणि जे परडीचं मी केलं होतं ना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते असं मी दिवा लावून ठेवलं होतं. तसंच आता हे समोर एक शॉप होतं, तर त्यांनी मला पूजेसाठी बोलवलं होतं पूजा करण्यासाठी, तर तिथेसुद्धा आम्ही गेलो होतो. आणि त्यानंतर हे फटाके वाजवण्यासाठी आम्ही गेलो होतो खाली. तर पहा मला जास्त आवाजाचे फटाके आवडत नाही, पण सगळ्यांनी एवढा आग्रह केला ना, म्हणजे मुलांनी माझ्या आणि मिस्टरांनी, की तू फटाके वाजवायचेच नाही हे. तर मग त्याच्या आग्रहापुढे मुलाच्या हट्टासाठी मी हे फटाके वाजवले आहेत. आता बराच वेळ हा आमचा असा खाली फटाके उडवण्यामध्ये वगैरे सगळ्यांशी भेटणं वगैरे चालू होतं खाली. तर पाऊस पडल्यामुळे बघा किती सगळा रस्ता ओला दिसतोय तुम्हाला. तर हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही बरेच फोटो वगैरे सुद्धा काढलेले आहेत नंतर घरात जाऊन, तर त्याची थोडीशी झलक तुम्हाला दाखवते आहे.
रे नो र ना र ना ना रे नो रे.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you and bye bye.